पुणे जिल्ह्याच्या शिरूर तालुक्यातील रांजणगाव गणपती ग्रामपंचायतीचे आध्यात्मिक तीर्थपर्यटनाच्या दृष्टीने असलेले महत्त्व तसेच ग्रामपंचायत हद्दीत MIDC असल्यामुळे या क्षेत्रात स्थलांतरित लोकसंख्येचे प्रमाण अधिक असून भविष्यातील वाढत्या लोकसंख्येचा विचार करून जल जीवन मिशन अंतर्गत घोड धरणावरून नवीन पाणी पुरवठा योजना तातडीने मार्गी लावण्याच्या सूचना उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी संबंधित अधिकारी आणि यंत्रणा यांना दिल्या. रांजणगावची भविष्यातील गरज ओळखून ग्रामपंचायत परिसरात मोठ्या क्षमतेच्या सांडपाणी प्रक्रिया प्रकल्प उभारण्यासाठी जिल्हा नियोजन समिती स्वच्छ भारत मिशनमधून निधी देण्यात येईल. त्यासोबत ग्रामपंचायतीच्या वाट्यासह CSR निधी उभारण्याच्या सूचना त्यांनी जिल्हाधिकारी यांना दिल्या.